संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विरोधकांना मोठा दणका बसला आहे. लोकसभा घुसखोरी प्रकरणानंतर विरोधकांकडून सातत्याने गोंधळ घातला जात असल्याच्या कारणास्तव एकाच दिवशी लोकसभा व rajyasabha एकूण 78 खासदारांना निलंबित करण्यात आले. यापूर्वी 14 खासदार निलंबित करण्यात आले होते. त्यामुळे आतापर्यंत तब्बल 92 खासदारांना निलंबित करण्यात आल्याने संसदेतील विरोधी बाके आता रिकामे झाले आहेत. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान लोकसभेत 13 डिसेंबर रोजी घुसखोरीची घटना घडली होती. त्यानंतर विरोधकांनी दोन्ही सभागृहात या मुद्द्यावरती चर्चा करण्याची मागणी लावून धरली. तसेच या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दोन्ही सभागृहात आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणीही केली. पण लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी चर्चा करण्याची गरज नसल्याचे स्पष्ट केले. घटनेची उच्चस्तरीय चौकशी सुरू असून तपासणी यंत्रणाकडूनही तपास सुरू आहे. त्यामुळे या घटनेचे राजकारण न करता अधिवेशनाच्या कामकाजात अडथळा आणू नये असे आवाहन सरकारकडूनही करण्यात आले आहे. पण विरोधक आपल्या मागणीवरती ठाम होते. ही घटना घडल्यानंतर त्या दिवसापासूनच विरोधकांनी सरकारला संसदेच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून धारेवरती धरलं आहे. घुसखोरीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासूनच विरोधक आक्रमक झाले. त्यामुळे लोकसभेतील 13 आणि राज्यसभेतील एका सदस्याला निलंबित करण्यात आले. सोमवारी कामकाज सुरू झाल्यानंतर दोन्ही सभागृहात विरोधकांनी आवाज उठवला. निलंबित खासदारांचे निलंबन मागे घेण्यास अमित शाह यांनी निवेदन करण्याची मागणी लावून धरली. घोषणाबाजी करत विरोधकांनी दोन्ही सभागृह दणाणून सोडले. त्यामुळे दोन वेळा कामकाज तहकूब करावे लागले. अखेर सोमवारी लोकसभेत 33 आणि राज्यसभेत 45 खासदारांना निलंबित करण्यात आले. त्यामुळे एकाच दिवशी 78 खासदारांना निलंबित करण्यात आल्याने विरोधकांमध्ये आता प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. यापूर्वी 14 खासदार म्हणून एकूण 92 वरती हा आकडा पोहोचला आहे. या खासदारांना अधिवेशन संपेपर्यंत कामकाजात सहभागी होता येणार नाही. मागील काही वर्षातून हे सर्वाधिक खासदारांचे निलंबन आहे. निलंबित खासदारांमध्ये विरोधी पक्षातील अनेक आक्रमक नेत्यांचा समावेश आहे. त्यामुळे विरोधकांचा आवाज कमी होणार आहे. अनेक बाके रिकामीच राहणार आहेत. आता उर्वरित खासदारांना किल्ला लढवावा लागणार आहे. काँग्रेसचे खासदार मल्लिकार्जुन खरगे यांनी खासदारांना निलंबित करून प्रलंबित विधेयके मंजूर केली जातील असा आरोप केला आहे. मंगळवारी संसदेचे कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षातील खासदार नेमकी काय भूमिका घेणार त्याकडे आता संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? असे संसदेतून 92 खासदार निलंबित करणं योग्य आहे की अयोग्य? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.